चला तर मग सांगलीकर, सुरुवातीपासून सुरू करूयात. हाय, मी वैष्णवी.
रोम रोम भाइयों.
सकाळी सुरुवात झाली देवाच्या पाया पडून, कारण जीव- जीवनात आशा नाही आहे तर आशेवर जीवन का जगायचं?
बात तो सही है.
पहिल्यांदा पिलो पिलो चहा मगभर आणि त्यानंतर खाल्ला नाश्ता. नाही, आधी पुढं मागवू शकते, पण असो काही पण.
यही नहीं, अभी और सुनिए.
मग रस्त्यातनं निघाले लायब्ररीला. लायब्ररीला जाताना काय मिळालं नाही वाचायला, म्हणून डायरेक्ट लायब्ररीतच वाचावा असा विचार केला. पहिल्यांदा रात्री जे एका सामान नेलं असते ना महत्त्वाचं ते काढते, पाण्याची बॉटल एक फुल भरून आणते, मग बसते मी अभ्यासाला. आणि आता एक्सप एक्सपायरी डेट बघितली, लेक्चरांची खूप लवकर आले, सो लेक्चर पण कंप्लीट करून घेतलं आणि नंतर वाचायला बसले. वाचायचं पण नंतर घेतलं, पहिल्यांदा लेक्चर कंप्लीट करून घेतले.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
आणि मला आज बाहेर पण जायचं होतं, कारण माझा क्लास चालू होणार आहे आणि क्लाससाठी मला कॅल्क्युलेटर आणायचं आहे. कारण म्हणजे माझं कॅल्क्युलेटर होतं चांगलं, पण काय झालं ना, मी फेविक्विकने चिटकवलं ते आणि त्यामुळे ते फेविक्विक त्यात गेल्यामुळे ते खराब झाले ना, सो त्यामुळे मला परत घ्यायला लागणार आहे.
कॅल्सी घेतली मस्तपैकी. त्यानंतर
तर निघाले परत हॉस्टेलला. हॉस्टेलच्या आधी लायब्ररीत गेले आणि वडापाव पण आणलेलं, ते सगळं भरलो बॅगेमध्ये आणि लायब्ररी सोडणार होती, कारण हॉस्टेलमध्ये स्टडी करायचं ठरवले मी. त्यानंतर गेलो. आज मला पिक्चर बघायचा होता, सन्नी तुलसी कुमारी, काय पिक्चरचं नाव आहे काय पण असो, इतका काय खास नव्हता. जेवण करून घेतलो मस्तपैकी. मग पार्सल येणार होता आज, मी लई खुश होतो. सगळेजण सीताफळ फल काय आहे ते वापरतात. मग मी विचार केला मी पण काय तर चांगलं वापरावं, म्हणून म्हणून मी एक हजार रुपयाचं प्रॉडक्ट मागवलेलं आहे. विधीच पाचशे, माझं पाचशे, कारण एक हजार आम्हाला परवडत नाही. आणि आम्ही तर स्किन केअर तर करतोय, तर हेअर केअर करणार आहे, सो that's why. त्यानंतर संध्याकाळी हे बघू शकता प्रीमियम पॅकिंग. त्यानंतर मग चहा पिला मस्तपैकी, चहा महत्त्वाचा. त्यानंतर जेवण केलं. बस इतकाच होता माझा दिवस. Thank you so much. Blog आवडल्यास चॅनल लाईक करा.